किरण एक समाजसेवी व्यक्तिमत्व. SSC बोर्डाकडून मला एक्सटर्नल एक्झामिनर म्हणजे बाह्य परीक्षक म्हणून विज्ञान विषयाच्या प्रॅक्टिकल परीक्षेसाठी ऑर्डर आली. दुर्ग मानवरजवळ असलेल्या तळगाव नावाच्या गावातील नवीनच सुरू झालेल्या हायस्कूलमध्ये माझी नेमणूक झाली होती. त्या हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष किरण फडणीस होते. किरण आणि मी तसे लहानपणापासूनचे मित्र. त्यांची ओळख झाली तारळे येथील RSSच्या शिबिरात. आम्ही त्यावेळी कदाचित तिसरी चौथीला असेन. मी, सदानंद काळुगडे, माझा भाऊ मोहन असे तिघे आम्ही 10 दिवस तारळ्यातील शिबिरामध्ये एकत्र होतो. त्यावेळी STची सोय जास्त नव्हती. त्यामुळे मला आठवतंय आम्ही तिघे जाता येता सरवड्याहून तारळ्याला जवळजवळ 13 किलोमीटर चालतच गेलो होतो आणि चालतच आलो होतो. संस्कार शिबिरामध्ये खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. प्रार्थना, बोधकथा, व्यायाम, खेळ इत्यादी. याशिवाय नाश्ता, जेवण वगैरे सर्व गोष्टी अतिशय शिस्तबद्ध असायच्या. किरण फडणीस आपल्या सुंदर आवाजात प्रार्थना म्हणायचा. त्याचा आम्हाला हेवा वाटायचा, कारण आम्हाला तशी प्रार्थना म्हणायला यायचीच नाही. शिबिर संपलं, पण त्या शिबिराच्या आठवणी चांगल्याच लक्षात राहिल्या. शिबिराची देणगी म्हणजे मला मिळालेला किरणसारखा मित्र. बाह्य परीक्षक म्हणून ऑर्डर आल्यानंतर मी किरण यांना कॉन्टॅक्ट केलं आणि प्रॅक्टिकल परीक्षेची तारीख द्यायला सांगितलं. पण किरण तारीख द्यायला टाळाटाळ करू लागले. आमच्या गावचे एक पाटील नावाचे शिक्षक त्यांच्याच हायस्कूलला सायन्स शिक्षक म्हणून होते. मी त्यांना भेटलो आणि तारीख द्यायला सांगितली. पाटील सर पण तारखेबद्दल काय बोलायला तयार होईनात. मला काय करावं ते कळेना. SSC बोर्डाकडे कळवावं की काय याचा विचार करत असतानाच शेवटी शेवटी त्यांनी तारीख दिली. आमच्या गावचे पाटील सर मला न्यायला आले होते. सर, परीक्षेला येताना कॅमेरा घेऊन या, पाटील सर मला म्हणाले. त्यावेळी आमचा फोटो स्टुडिओ पण होता. तुम्ही तारीख द्यायला टाळाटाळ का करत होता? मी पाटील सरांना विचारलं. सर, आमचा हायस्कूल नवीनच आहे, तुम्ही तिथं आल्यानंतर वस्तुस्थिती कळेल तुम्हाला, पाटील सर म्हणाले. मी काहीच बोललो नाही. मी आणि पाटील सर तळगावमध्ये पोहोचलो. किरण फडणीस आधीच येऊन थांबले होते. सर, चहा पाणी घ्या, मी तुमच्यासाठी जेवण बनवणार आहे, किरण म्हणाले. मी सर्व शाळा फिरून पाहिली. 8वी ते 10वी 3च वर्ग. एका साध्या घरात शाळा होती. तिन्ही वर्गाचा मिळून पट 50च्या आतच होता.
दहावीला जेमतेम 8-10 मुलं असावीत. मुख्याध्यापकांनी मला वस्तुस्थिती सांगितली. सर, आमचं हायस्कूल नवीनच आहे, अजून अनुदान पण नाही, त्यामुळे इमारत, फर्निचर, लायब्ररी, प्रयोगशाळा इत्यादी गोष्टी आमच्याकडे नाहीत. इतकंच काय, प्रयोगाचं साहित्य सुद्धा आमच्याकडे नाही. तुम्ही प्रॅक्टिकल परीक्षा कशी घेणार म्हणून आम्ही तारीख द्यायला टाळाटाळ करत होतो. ठीक आहे, मी समजू शकतो, मी सांभाळून घेतो तुम्हाला. तुम्ही सर्व स्टाफ आणि दहावीची मुलं एकत्र बोलवा, मी म्हणालो. त्यांनी सर्व मुलं एकत्र केली. मी त्या मुलांना व शिक्षकांना फळ्यावरच प्रॅक्टिकल परीक्षा कशी असते समजावून सांगितली, प्रश्न समजावून सांगितले, उत्तर समजावून सांगितली, उत्तरपत्रिका दिल्या, पेपर लिहून घ्यायला सांगितले. पाटील सरांना पेपर तपासून मार्क्स द्यायला सांगितले, कारण जो मुलगा हुशार आहे त्याला माझ्याकडून मार्क कमी जायला नको. त्यामुळे पाटील सरांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्क दिले. पेपरचे काम झाल्यानंतर सह्या वगैरे करून कागदपत्र सील केली. 8वी, 9वी, 10वीच्या मुलांचे ग्रुप फोटो काढले. स्टाफचा पण फोटो काढला. मला त्यांनी फोटोचे पैसे रोखच दिले. नंतर किरण आम्हाला जेवायला बोलवायला आले. मांसाहारी जेवण केले होते. तुम्ही ब्राह्मण ना, मग जेवण कोणी केलं? मी विचारलं. अहो मीच की, मी मांसाहारी जेवण बनवतो पण स्वतः खात नाही. आता तुम्ही इतक्या दिवसांनी आलाय म्हटल्यावर तुम्हाला आवडेल असं जेवण करायला नको का? किरणनी स्पष्टीकरण केलं. जेवण अतिशय स्वादिष्ट, रुचकर बनवले होते. मी अतिशय समाधानी झालो. किरण हे पूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते. 1975 साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लागू केलेल्या देशव्यापी आणीबाणीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कडाड्याचा विरोध केला व राष्ट्रीय स्वयंसंघाच्या अनेक सदस्यांना तुरुंगात कोंडून ठेवण्यात आलं. त्यामध्ये किरण सुद्धा होते. इंदिरा गांधी यांच्या विरोधात सर्व राजकीय पक्षांनी तयार केलेल्या जनता पक्षाचे सरकार केंद्रातून पायउतार झाल्यावर 1980 मध्ये बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. किरण स्थापनेपासूनच भारतीय जनता पक्षाचे कार्य करीत होते. पार्टीचे काम करत असताना काही वेळा तुरुंगवास भोगून सुद्धा त्यांनी आपले कार्य पुढे चालू ठेवले होते. 28 एप्रिल 2025 रोजी त्यांचा स्मृती दिन आहे. त्याबद्दल माझी ही शब्द सुज्ञांजली. Thank you. धन्यवाद.